नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण आनंद यादव सरांची घरभिंती ही आत्मचरित्रात्मक कादंबरी वाचत आहोत. या कादंबरीच्या पुढील वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल, जर कोणी आपला चॅनल पहिल्यांदाच पाहत असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर तुमचे अभिप्राय, मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा. शेअर करणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. आईच्या मनात दुसरंच काही चाललं होतं. बाबा दौलता सकाळी लवकर उठून कोल्हापुरात कॉलेजला जाणार, हे असा एक दीड वाजता बोर्डिंगात परतणार. हितनं मी लावून दिलेला डबा तवर थंडगार होणार. शिवाय मला काय रोज उठून तो लवकर करायला जमणार नाही. एकटी मी किती सगळीकडं पळू. आणसाचं काय आज ना नाही तर उद्या लगीन होऊन ती जाईल. हिराला बसला जागा उठवत नाही. फुली उठून शाळेला जाणार. शिवाच्या लग्नाचा अजून पत्त्या नाही. मग घरात स्वयंपाकाचं बघायचं कुणी? मला तर उठून रोज एकाचा बांध रोजगारासाठी गाठावा लागतोय. हे बघ आई, एवढा महिना कशी तरी कडकाड. बोर्डिंगात मला जागा मिळाली की माझा मी करून खाईन, तुला त्रास देणार नाही. बोर्डिंगात बी तुझं तू भात आमटी करून खाल्लास तरी हालच होणार. एकतर सकाळपासनं उठून उपाशीच कॉलेजला जाणार, तारतळ्या देत बारा एक वाजूस्तवर शिकणार कवा आणि तिथून येऊन अन्न शिजवणार कवा, आणि नुसता आमटी भात किती दिवस खाणार? खोलपाटल्यागत होशील महिनाभरात. मग करू काय? कॉलेज सोडून बसू काय घरात अंडी घालत? तू सरळ अंदाला लिव, म्हणावं मी कागलाला जाऊन येऊन कॉलेज करतो. माझं जेवणकडनं हाल होतील, तब्येतीची हेळसांड होईल. मला दर महिन्याचं एस टीच्या पासाचं पैसे लावून द्या. आणि आई कोल्हापूरला डबा लावून देणार नाही म्हणती असं बी लिव. दौलतनं सगळं काही मला लिहिलं. दौलत आईच्या सगळ्यात धाकटा मुलगा, लहानपणापासून गुबगुबीत असलेला. त्याच्यानंतर आईला मूल नाही, त्यामुळं अंगावरचं दूध भरपूर प्यायलेला. आईच्या काखेचा लाभ त्याला तीन एक वर्षांचा होईपर्यंत मिळालेला. घरात वडील भावंड भरपूर असल्यानं त्यांनीही त्याचं कौतुक भरपूर केलं. सतत आईला चिकटून राही, त्यामुळं लाडका झालेला.
आपला लाडका पोरगा रोज घराकडे यावा, आपल्या मनासारखं त्याला खायला घालावं, कोल्हापुरात त्याची आबाळ होणार, घरात सांज सकाळ ताजं अन्न त्याला मिळावं अशी तिची इच्छा होती. माझं लक्ष खर्च कमी कसा होईल नि दौलतचा अभ्यास जास्तीत जास्त कसा होईल इकडं होतं. म्हणून दौलतनं कोल्हापुरात राहून कॉलेज करावं, ग्रंथालयात भरपूर वेळ बसावं, तिथली संदर्भाची अभ्यासाची पुस्तकं भरपूर बघावीत नि नोट्स काढाव्यात असं मला वाटत होतं. जमल्यास त्याला थोडा वेळ कुठंतरी कामही करता येईल या हेतूनं त्यानं कोल्हापुरातच राहावं असं मी म्हणत होतो. कागलला कोल्हापूरहून गाड्या सारख्या असल्या तरी जाण्यायेण्यात रोज दोन तीन तास तरी जाणार होते. तो वेळ अभ्यासाकडं वळवता येईल अशी माझी धारणा होती. दरम्यान आप्पाचं पत्र आलं की दौलत कागल कोल्हापूर जाऊन येऊन कॉलेजला करू दे, त्याला ते सोयीचं आहे आणि प्रसंग पडला तर दुपारचा थोडा वेळ त्याला शेतातही काम करता येईल, घरच्यांना त्याची थोडी मदत होईल, रात्री तो अभ्यास करेल. मी दौलतला वर्षभर एस टीचा पास काढून कॉलेजला जाण्यायेण्याची परवानगी दिली. रोज सकाळी उठून तो खाऊन कॉलेजला जाऊ लागला. घरातलं चित्र आणखी बदललं. याही वर्षी दुष्काळ हटणार नाही, अधिकच भीषण होणार याची खात्री झाली. जून संपला तरी पावसाचा एक थेंबही जमिनीवर पडला नव्हता. दादाला उसाचा पाला कुणीच काढू देईना, कारण गावातल्या विहिरी आटल्या होत्या, नदीला तर पाणी काहीच नव्हतं. त्यामुळं उसाची पिकं वाळून चालली होती. अशा वेळी उसाचा पाला कापणं म्हणजे आपोआप मरणाऱ्याला कड्यावरनं खाली ढकलण्याचा प्रकार होणार होता. म्हणून जो तो शेतकरी पाला कापणं थांबवून उसाचं आजचं मरण उद्यावर ढकलत होता. जनावरांना काय घालायचं हा मोठा प्रश्न म्हसरवाल्या गोरगरिबांना पडला होता. रोजगाराची कामं शेतमळ्यावर मिळेनाशी झाली होती. खरं तर पाऊस पडून कोरडवाहू शेतातल्या पेरण्या झाल्या असत्या तर ह्या दिवसात कामाची झुंबड उडाली असती. पण हात बांधलेल्या कैद्या माणसाप्रमाणे पावसाची वाट बघत कधीपासनं घरात बसलेली माणसं होती. गेल्या पाच सहा वर्षात पाऊसरायानं सगळीकडं महाराष्ट्रावर खप्पा मर्जी केली होती. त्यामुळं दादाचा होता तोही धंदा बंद झाला. त्याला मनी ऑर्डर मी स्वतंत्रपणे पाठवत होतो. तेच पैसे तो काटकसर करत पोटाला खात होता. बाकीच्या कुणाला रोजगार नव्हता. शिवालाच तेवढं बेडकिहाळ डॉक्टरांच्याकडं रोजावारी काम चालू होतं. आप्पा दौलत कोल्हापूरला रोज सकाळी उठून जात होते, ते सांजचे येत होते. आई नि बहिणी घरात बसून होत्या, स्वयंपाक पाणी करत होत्या. दादा कायम महाडीवर झोपून राही नि उठला की पेठेत जाऊन न्हाव्याच्या दुकानात बसे. तास रात झाली की दारात येण्या जाणाऱ्या माणसाशी बोलत उभ्यानेच बसे.
सोडपत्र मिळाल्यावरही आपल्या लग्नाचं दादा आई मनापासनं बघत नाहीत याचा शिवाला राग आला. त्यानं पुन्हा जुनं शस्त्र उपसलं. कामाला जायचं बंद केलं. आईनं हळूच्यानं त्याला विचारलं, कामाला जात नाहीस? नाही. का? सोडलं काम. आरं दुष्काळ कसला मुलखाचा पडलाय, का सोडतोस ते काम? असल्या महागाईत मग काय खायचं? काय बी खावा जा तिकडं, मला काय सांगू नका. माझी काय पोरं बाळं उपाशी मरत नाहीत. ज्यानं त्यानं आपापल्या जन्माचं बघावं. मीच किती राबू सगळ्यांसाठी, माझ्या जन्माचं कुणी बघतंय काय? आईनं त्याच्या मनातलं ओळखून त्याची समजूत काढली. मग दोघेही जागे पाहण्यासाठी दोर धरून हिंडू लागले. जे दोन जागे केवळ सोडपत्र नाही म्हणून परत गेले होते तिथं दोस्ताला आईच्या सांगण्यावरून घेऊन जाऊन शिवानं पुन्हा बोलणी सुरू केली. पहिल्या जागानं लगेच होकार दिला. लग्नाची कापडं काढायलाही ते कागलाला आले. आई मधुकर सनगरला घेऊन कापडं काढायला पाहुण्याबरोबर गेली होती. शिवानं दीडशे रुपये लग्न खर्चासाठी द्याच म्हणून मुलीच्या आईवडिलांना द्यायचं कबूल केलं होतं. ही माहिती शिवानं मधूला कापडं खरेदी करायला जाताना सांगितली होती. हे पैसे पाहुण्यांना आज द्यायची कबुली शिवानं केली होती. मधूला ही गोष्ट आवडली नाही. तुला कुणी हो कारभार करायला सांगितला होता? पैसे बिसे काय द्यायचं नाहीत. मधू शिवाला डाफरला. पाहुणं उठून गेलं तर मग? कुठं जात नाहीत. मी काय खोडा घालायचा तो घालतो. तुम्ही मधी काय बोलू नका म्हणजे झालं. बघा मधू दादा, एवढं घोळा घेऊन आणलंय ते हातचं सुटून जायचं. काय जात नाही. ती बी नडलेली आहेत, कुठं जाणार नाहीत. ह्यांचं गाव हिथं तर हाय चार पाच मैलांवर. तोंडातनं चकार सबूत काढायचा नाही. नाही दीडशे रुपये वाचवलं तर मधूचं नाव बदलून ठेव. मधूनं शिवाला आणि आईला धीर दिला. कापडं काढायला सगळे गेले. कापडं काढली. शेवटी पाहुणे दीडशे रुपये मागू लागले, पण मधूनं नकार दिला. पाहुणं, आता मुलाचं रीतसर सोडपत्र झालंय, आता कसलं व्याज मागता? आता आम्ही हुंडा घेऊनच मुलाचं लगीन करणार होतो, त्यो तर तुम्ही देणार आहेच, शिवाय वर द्याज कसलं मागता? लगीन खर्च देणार नसशीला तर मग नाही जमायचं. आम्हासनी काय होणार नाही. वाटलंच तर पोरीसाठी आणखी किमतीनं काढा. द्याज देऊन पोराचं लगीन करायला आमचा पोरगा काय लुळा हाय का पांगळा? काय कमी हाय काय त्याच्यात? दोन एकराचं स्वतःचं रान हाय, गावात घर हाय भरपूर दांडगं, आणि मग लगीन खर्च कशापायी द्यायचा? पोरीचं लगीन तुम्ही करून दिलं पाहिजे पाहुणं.
मधूला वाटलं, एवढी कापडं काढल्यावर पाहुणं दीडशे रुपयासाठी उठून जाणार नाहीत, त्यांच्यावर दबाव येईल. पण पाहुणं दीडशे रुपये नाही तर मग मी बी लग्नासाठी नाही म्हणून उठले आणि दुकानाच्या बाहेर पडले आणि चालू लागले. तरीही मधूला वाटलं पन्नासभर पावलं जाऊन पुन्हा परत येतील, पण ते परतले नाहीत. शिवा नाराज झाला. त्याचा चेहरा एकदम उतरला. तो मधूकडं बघू लागला. काय काळजी करू नको, आज ना उद्या येतील आणि नाहीच आलं तर मी काढतो दुसऱ्या पोरी. रग्गाड भरल्यात खेड्यापाड्यात, घोंगडी इकायला जाताना त्यांच्या पोरी लागतात. मधूनं शिवाला पुन्हा धीर दिला. पाहुणं गेलं तर गेलंच. थोड्या दिवसांनी आईला स्वप्न पडलं. स्वप्नात मांगूरची मुलगी पुन्हा बाशिंग बांधून उंबऱ्यात आली होती. दुसऱ्या दिवशी सकाळीच तिनं शिवाला मांगूरच्या पाहुण्यांची पुन्हा चौकशी करायला पाठवून दिलं. शिवालाही वाटलं, सोडचिठ्ठीसाठी सगळी अडचण होती ती आता पार पडली. आता आपल्याला कोणी बी आपली मुलगी आनंदानं दिल. मांगूरच्या पाहुण्यांनी सोडपत्र रीतसर झालं असलं तरी लग्नाची तयारी दाखवली. मुलीच्या तोंडात साखर घालायला शिवा, दौलत, आई आणि दादा असे घरचेच लोक गेले. साखर साडी नेसून साखर तोंडात घालून आले. मुलाला शंभर रुपये आणि चांगलासा पेहराव करण्याचं कबूल केलं. मुलीला तिच्या आणि तिच्या आईच्या इच्छेप्रमाणे पाताळचे चार नग नि त्यावर चोळ्या देण्याचं ठरलं. लग्न कागलच्या राधाकृष्ण मंदिरात पंधरा वीस दिवसानंतरचा मुहूर्त काढून करायचं ठरवलं. दरम्यानच्या काळात पहिल्या मुलीला कापडाच्या खरेदीसाठी दिलेले पैसे आईनं धान्यासाठी खर्च करून टाकले. महागाई सारखी वाढत होती. शिवासाठी बघायला लोक आले तर घरात भात भाकरीपुरतं तरी धान्य असावं म्हणून तिनं ही खरेदी केली होती. धाकट्या मामाला मी एक वर्षापूर्वी खर्चाला म्हणून दोनशे रुपये दिले होते, ते आईला माहीत होतं. आठ दहा दिवसांनी मांगूरचं पाहुणं लग्नाची कापडं काढायला येणार होते आणि जवळचा पैसा तर आई संपवून बसली होती. गेल्या दोन चार महिन्यात गावाकडच्या घरासाठी, दौलतच्या शिक्षणासाठी, एस टी पाससाठी आणि दादाच्या आजारपणासाठी माझे भरपूर पैसे खर्च झाले होते. त्यामुळं माझ्याकडं पुन्हा लगेच पैसे मागायला आईला नको वाटत होतं. म्हणून तिनं मामाकडं अंदानं दिलेलं तेवढे दोनशे रुपये मला उद्या पतूर दे म्हणून लकडा लावला. आठ दिवसांवर मामाच्या मधल्या मुलीचं म्हणजे शकुंतलाचं लग्न आलं होतं. त्यासाठी मामानं खर्चाची तरतूद केली. कशीबशी तोंड मिळवणी होईल एवढा पैसा उभा केला. म्हणून त्याला त्यातलंच उचलून आईला दोनशे रुपये देणं जीवावर आलं होतं. शिवाय आई पैसे मागत होती, मी पैसे मागत नव्हतो म्हणून मामानं आईला सांगितलं, सखीचं लगीन करून आल्यावर पैशाची काहीतरी जोडणी करतो आणि मग देतो.
तवा कशाला? माझ्या मड्यावर घालायला? मला उद्याच्या उद्या पाहिजेत. माझ्या लेकाच्या लग्नाची कापडं करायची आहेत चार पाच दिवसांनी. अगं अक्का, माझ्या लेकीचं लगीन हाय आठ दिवसांनी. तुला आता कुठंसं पैसे देऊ? मग माझ्या लेकाचं लगीन राहू दे. आंदाकडनं मागून घे की तुझ्या आईला. त्याच्या परड्यात काय पैशाचं झाड उगवलंय? मस्त गेल्या महिन्यात त्यानं हजारभर रुपये खर्चल्यात. आता कुठं आणल त्यो? मग काय माझ्या लेकीचं लगीन थांबवून तुला पैसे देऊ? आता ते मला ठाव नाही. माझं मला उद्याच पैसे पाहिजेत. देत नाही जा. तू काय मला पैसे दिलं नाहीस आणि काय नाही. आंद्यानं दिल्यात. तो कवा माझ्याकडं मागल तवा मी दिल. तुला मी एक पै बी देणार नाही. दोघांची भांडण चांगली जुंबली. बाळू आणि अण्णा हे लग्नपत्रिका द्यायला आले होते. ती आईनं तशीच त्यांच्याकडं भिरकावून दिली होती. आई शकूच्या लग्नाला गेलीच नाही. आईनं नाईलाजानं हे सगळं मधूला सांगितलं. तिला पैशाची माझ्याकडं मागणी करणारं पत्र पाठवायला नको वाटत होतं. मधू म्हणाला, काकू तू काही काळजी करू नको. मी आंदाला सगळं समजून सांगतो. लग्नाची बाब हाय. आंदा कुठनं तरी सांधण करून पैसे लावून देईल. मी कळवतो त्याला. त्यानं आईची समजूत काढली आणि मला पत्र पाठवलं. सगळं घडलेलं सांगत न बसता शिवाच्या लग्नासाठी पाचशे रुपयांची ताबडतोब मागणी केली. माझ्याकडचे पैसे खरंच संपले होते. मी मधूला लिहिलं, जगन्नाथ नाळे याच्या दुकान कापडाने कापडं काढा आणि गणपत गाताड्यांच्या दुकानी लग्न सामानाची खरेदी करा. त्यांना माझ्या नावावर पैसे मांडून ठेवायला सांगा. शिवाच्या लग्नाच्या वेळी मी पैसे घेऊन येतो. त्यावेळी सगळ्यांचे भागवतो. माझं हे पत्र त्यांना दाखवा असं मी लिहिलं. शिवाच्या लग्नाचं मार्गी लावलं. मधूचं पत्र आलं. त्यांच्यानंतरच्या तीन दिवसांनी आईचं आणि मामाचं अशी दोन पत्र अलग अलग आली. तोवर त्यांच्या झालेल्या भांडणाचा मला पत्ता नव्हता. प्रत्येकानं आपापली बाजू मांडली होती. या दोन्ही बहिणी भावंडात नेहमीच बारीक सारीक भांडणं होत. काही दिवस मध्ये गेले की दोघे पुन्हा प्रेमात येऊन एकमेकाला शिव्या देत बोलत असायचे. दोघांचेही संसार आता गांजलेले. दोघेही फाटलेला संसार शिवता शिवता जेरीला आलेले. इकडचा भसका शिवता शिवता तिकडं ताण पडून भसका पडत होता. मग काय करावं सुचेनासं झालं. त्याचा राग घरादारातल्या माणसांवर निघत होता. आईला वाटत होतं की मी मामाला रागारागानं लिहावं नि मामाला वाटत होतं की मी आईची कानउघडणी करावी. मी दोघांचेही एकमेकांविषयीचे गैरसमज, राग समजू शकत होतो.
ते दोघेही वाईट नव्हते, परिस्थितीच वाईट होती. चारी बाजूंनी जंगलाला आग लागली की पिलासाठी जीव टाकणारी पाखरं, जीव मुठीत घेऊन होरपळणारी बिनपंखाची पिलं तिथून सोडून निघून जातात हे सत्य मला कळलं होतं. मी दोघांनाही समजुतीनं पत्रं लिहिली. शिवाच्या लग्नासाठी दोघांनाही कमरा कसून उभं राहण्याची विनंती केली. पण शिवाचं लग्न होऊ शकलं नाही. साखरपुडा झाल्यावर मधल्या वीस पंचवीस दिवसाच्या अंतरानं मुहूर्त धरला होता, कपडेही काढले. पण दरम्यानच्या काळात शिवा बऱ्याच वेळा काही ना काही कारणं काढून वरचेवर मांगूरला मुलीच्या घराकडं एकटाच नटून जाऊ लागला. तोही तिथं जाऊन भावनेच्या भरात काय बोलत होता हे कळायला मार्ग नव्हता. त्याच्या या तीन चार खेपात त्याच्या बोलण्यामुळं, वरचेवर येण्यामुळं, त्याच्या भावी काळाविषयीच्या उथळ कल्पनांमुळं तो बहुधा पाहुण्यांच्या मनातून उतरला असावा. त्यामुळं पाहुण्यांनी हळूहळू करत नकार द्यायला सुरुवात केली. प्रथम त्यांनी शिवाला सांगितलं की आम्हाला काही एकशे एक रुपये हुंडा द्यायला होणार नाही. शिवा हे आईला सांगत होता. मुलगी दिसायला बरी हाय, त्यामुळं आईनं मान्य केलं होतं. दुसऱ्या फेरीत शिवाला सांगितलं की आम्हाला काही पेहराव घ्यायला जमणार नाही. आईनं तेही मान्य केलं. नंतरच्या फेरीत पाहुणे म्हणाले की तुम्ही वऱ्हाड नेण्याआणण्याचा आणि आम्हाला होईल तो खर्च लग्नाचा द्यावा लागणार आहे. आईनं तेही मान्य केलं. मग पाहुणे म्हणाले, तुम्ही काढलेली मुलीची पातळं हलक्यापैकी आहेत, ती बऱ्यापैकी काढा. आईला पेच पडला. आईनं हे सगळं शेजारच्या माळकराच्या कानावर घातलं. माळकरानं पाहुण्याच्या मनातला हेतू जाणला नि आम्हाला हे सगळं जमणार नाही म्हणून सांगितलं. पाहुण्यांनी मग साखर साडी परत आणून दिली नि लग्नच मोडून टाकलं. लग्नाच्या मुहूर्ताच्या आदल्या दिवसापर्यंत हा घोळ चालला होता. दोन्ही लग्न अशा रीतीनं मोडल्यामुळं शिवा मनातल्या मनात खचला होता. त्याचा एकूण जगण्याचा उत्साह मावळला. त्यामुळे तो रोजगाराची कामं सोडून घरात राहू लागला. निराशेनं ग्रस्त होऊन घरात तीन तीन चार चार तास झोपू लागला. कुणी काही समजुतीचे चार शब्द सांगितले तर त्याला पटत नसत. त्याच्या विचारात राग, लोभ, अहंकार, गैरसमज चमत्कारिकपणे मिसळलेले असत. अडाणीपणामुळं आपलं तेच खरं असं धरून तो बसत होता. कुणी काहीही सांगितलं तर ते त्याला पटत नव्हतं. त्याचं हेही लग्न मोडल्याचं आईचं आणि आप्पाचं पत्र आल्यावर मी डोक्याला हात लावून गप्प बसलो. लग्नाला जायला निघालो होतो ते रिझर्वेशन कचऱ्यात फेकून दिलं नि सुटकेसमध्ये भरलेले कपडे काढून हँगरला अडकवले. मुली पाहण्याची आता लग्नाची सुगी संपून गेली होती. तुळशीचे लग्न होईपर्यंत थांबावं लागणार होतं. शिवा सोडपत्र देऊनही तसाच राहिला. आपलं लगीन व्हायचं वय आता मागं पडलंय, आपल्याला आता कोण देणार पोरगी, असं त्याच्या खोलवरच्या मनात वाटू लागलं नि त्याचं मन कशातच लागेनासं झालं. आईला त्याचा नसता घोर लागून राहिला होता.
तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. पण तत्पूर्वी आपल्याला वाचन कसे वाटले किंवा ही कादंबरी कशी वाटत आहे याचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला मग, मी आता तुमचा इथे निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.